मयत कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना न्याय, मयत कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना न्याय. संघर्ष अनुकंपा संघटनेचा, संघर्ष अनुकंपा संघटनेचा,
अनुकंपा संघटनेचा, संघर्ष अनुकंपा संघटनेचा
आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. मयत कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना न्याय. अनुकंपा संघटनेचा, संघर्ष अनुकंपा संघटनेचा, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. टक्केवारीत वाढ, अनुकंपा टक्केवारीत वाढ. मयत अनुकंपा धारक संघटनेचा
आपला जो जी आर होता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार संपलेला आहे तो भरतीचा.
आता रेस्ट हाऊसमधून आलो होतो.
हा दर्शनाला आपले नमस्कार. माझी विनंती आहे साहेब, मी यांना मदन इरावार साहेबांना भेटलेलो आहे की बुवा या जी आरच्या संदर्भात बैठक घ्या, कारण दोन हजार आठमध्ये जो जी आर काढला त्यावेळेस मी स्वतः तो हे केला होता. त्यावेळेस विलासराव देशमुख, आर आर पाटील साहेब होते. आपण जर त्याच पद्धतीने केलं, कारण यांना आता नाव नोंदवून दहा वर्ष झाली आणि पेन्शन जी पन्नास टक्के करावं ती आता तीस टक्क्यावर आली. जेंट्सचं धकून जाईल, पण महिला वर्गांचं जे मुलं मोठं झाले.
आपण असं करू, मंत्री महोदयांना आम्ही विनंती करू याचा बैठक लावून.
हो सर, हो सर,
दादा, बोर म्हणजे धुळे जिल्ह्यामध्ये ना जो दहा टक्केचा जी आर आहे, त्या दहा टक्केच्या जी आर प्रमाणे सुद्धा.
भरती झाली. हा सर. महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषदांमध्ये असलेली अनुकंपाधारकांची संख्या ही दहा वर्षापासून प्रलंबित आहे. राज्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषद यांची एकूण संख्या बावीस हजार आहे आणि जो काही यांचा भरतीचा शासन निर्णय होता त्या शासन निर्णयानुसार दहा टक्के अनुकंपाधारकांची भरती होत होती, परंतु तो शासन निर्णयाची जी मुदत होती ती अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी ती मुदत संपलेली आहे. त्या अनुटक् अनुकंपाची जी टक्केवारी आहे त्याच्यामध्ये पन्नास टक्के, पंचवीस टक्के आणि पंचवीस टक्के अशी वाढ करून तीन वर्षामध्ये जिल्हा परिषदमधील सर्व अनुकंपाधारकांना शासकीय सेवेत सामावून घ्यायचं, याकरिता आज धुळे जिल्हा परिषदेसमोर दोन हजार पाचच्या नंतरचे जे अनुकंपाधारक आहेत ते सर्व या ठिकाणी लाक्षणिक उपोषणाला बसले होते. आदरणीय पालकमंत्री माननीय श्री दादासाहेब भुसे तसेच जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषद सी ओ यांना सर्वांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. पंधरा दिवसाच्या आत त्यांनी लवकरात लवकर नवीन शासन निर्णय काढावा, यासाठी आमचं आंदोलन यापुढेही सुरूच राहील. राज्यामध्ये हे संपूर्ण आंदोलन अजून तीव्र करण्यात येईल. आता दहा वर्षाचा कालावधी लोटून गेला आहे. दोन हजार सातचे सर्व अनुकंपाधारक आहे, सध्या दोन हजार सतरा सुरू आहे. जर दहा टक्क्याचीच भरतीचं प्रमाण ठेवलं तर अजून दहा वर्षांना नोकरीस लागण्यात जातील. पेन्शनचं जे प्रमाण होतं ते पन्नास टक्के होतं, आता तीस टक्क्यावर आलेलं आहे. जोपर्यंत यांना नोकरी शासकीय सेवेत लागत नाही तर यांना जे पेन्शन मिळत होतं तितकंच पेन्शन यांना कायमस्वरूपी ठेवावं, ही आमची मुख्य मागणी आहे. पन्नास टक्के, पंचवीस टक्के आणि पंचवीस टक्के भरती करावी, या मागणीसाठी अजून आंदोलन तीव्र करण्यात येईल.
तर आमच्या मागण्या आहे की आम्ही दोन दहा वर्षापासून वेटिंगमध्ये आणि असंच जर आमच्या टक्केवारी चालू राहिली तर पुढचे दहा वर्ष अजून निघून जातील. तरी आमच्या आणि बाकीच्या उमेदवारांची वयोमर्यादा संपण्यात आलेली आहे. तरी शासनाला आमची एकच मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर आमचा विचार करावा व आमची भरती करावी आणि आमच्या भरती प्रक्रियेत आणि जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही हे आंदोलन अजून तीव्र करण्याची आमची पुढची योजना आहे.
ही जी अनुकंपाची भरती प्रक्रिया आहे ही लेट तर होतेच आहे, पण मागच्या वर्षी जी दहा टक्क्याची भरती होती ती दहा टक्के जागा भरलेच गेले नाही. आम्हाला अकरा लोकांना बोलवलं गेलं, आमच्या राऊंड झाले, व्हेरिफिकेशनसाठी सगळे डॉक्युमेंट जमा केले, पण आमचा काही त्याच्यात विचार केला गेला नाही. त्यांनी चार ते पाच लोकांना ऑर्डर दिल्या, नंतरचे सहा सात लोक हे वेटीच धरलेले आहेत. त्यांनी आम्ही विचारायला गेले तर आम्हाला समाधानकारक उत्तर मिळालेले नाही त्यांच्याकडनं. तर आम्हाला ही भरती प्रक्रिया ही दहा टक्के भरती व्हायलाच पाहिजे आणि एवढ्या तीन ते चार महिन्यात कुठल्याही परिस्थितीत आम्हाला ऑर्डर निघायलाच पाहिजे, कारण आज आमचं हे वेट पण वाढलेलं आहे आणि जी पेन्शनची जी प्र प्रोसेस आहे ती पण आता पन्नास टक्क्यावर तीस टक्क्यावर दहा वर्षाचा त्यांनी जी आर केल्यामुळे ती पण कमी होऊन जाणार आहे. म्हणून आम्हाला उदरनिर्वाहासाठी आणि पोरांच्या शिक्षणासाठी अडचण येणार आहे. म्हणून कुठल्याही परिस्थितीत आमची ही प्रक्रिया लवकर राबवली जायलाच पाहिजे आणि भरती ही व्हायलाच पाहिजे.